साठी या पटापट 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 लाईव्हला.
लाईव्हला जे जे पटापट येईल त्यांना मी नळ्या देणार आहे खायला. लवकर लवकर या, चला पटापट पटापट.
कुरमुडे.
गुड मॉर्निंग सर्वांना. लाईव्हला या लवकर लवकर. चहा पाणी झाली का तुमची? आज तुम्हाला बघा मी जे जे येणार आहे माझ्या लाईव्हला लाईक जे जे करणार आहे त्यांना मी नळ्या देणार आहे. पटापट या लवकर लवकर.
हम्म आपण खाऊन घेतो ना तेवढं.
हा, आम्ही तर खाऊन बघते कशी लागते. आलो काय झालं
काय नाही, बघू ना लाईव्हला कोण येते का नाही.
मग? चला लवकर लवकर बहिणीनो भावांनो आपल्या लाईव्ह मध्ये या. आज सगळ्या भावाला बहिणीसाठी मी बघा नळ्या तळल्या आहेत. पटापट जे जे लाईव्हला येईल मी त्याला नळ्या देणार आहे. लवकर लवकर या. चाय पाणी झाली का तुमचा? सर्वांचा नाश्ता झाला का? तुमच्या इकडे पाऊस पाणी पडतोय का? आमच्या इकडे आज सकाळपासून खूप पाऊस आहे, त्याच्यासाठीच मी नळ्या तळल्यात. मस्त डाळ भात बनवलाय, आता डाळ भात खायचा आहे. काय चाललंय हो तुमचं?
मी बी येते.
अरे वा, इकडं चालल्यात नळ्या पार्सल व्हायला लागल्यात.
हा, अरे तू तिकडे बिझी आहेस.
हम्म,
मी बी खातो म्हणलं नळ्या थोड्या थोड्या.
लवकर लवकर या लाईव्हला. आपल्या अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हम्म
आणि लाईव्हला येणाऱ्यासाठी मी बघा इथे नळ्या स्पेशल घेऊन बसलेली आहे. लवकर लवकर या, चला लवकर या पटापट पटापट.
चला. हाय, एक जण ऍड झाला आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर.
हाय भावांनो बहिणींनो, चला लवकर या लाईव्हला आपल्या. आणि लाईव्हला येणाऱ्याला मी नळ्या पण देणार आहे खायला मोबाईल मधून.
हा,
चाय पाणी झाली का तुमची सर्वांची? तुमच्याकडे पाऊस पण पडतोय का? आमच्या इकडे आज सकाळपासून खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मी नळ्या तळल्यात मस्त खायला गरम गरम. बहिणीनो भावांनो गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना गुड मॉर्निंग.
पटापट लाईव्ह ऍड करा.
पटापट या आपल्या लाईव्हला आणि आपल्या व्हिडिओला पण शेअर लाईक करा. आपल्या लाईव्हच्या व्हिडिओला पण लाईक करा. आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात हे पण सांगा मला. नळ्या मस्त टणटणा सगळ्यांसाठी. बहिणीनो भावांनो गुड मॉर्निंग सर्वांना. चाय पाणी झाली का तुमची सर्वांची? बाकी सर्वांचं काय चाललंय? सर्व कसे आहात? मजेत आहात ना तुम्ही सर्वे?
चाय पाणी झाली का तुमची? नाश्ता? पाऊस कुठे कुठे पडतोय? या नळ्या खायला. मस्त गरम गरम नळ्या तळल्यात मी, खायला या. सर्वांचं आपल्या अर्चना चॅनल मध्ये स्वागत आहे. बहिणींनो, भावांनो, तुम्हाला सर्वांना. तुम्ही सर्व कशा आहात? काय करताय? काय चाललंय तुमचं सर्वांचं? सर्व सर्व मजेत आहात ना? कमेंट मध्ये मला सांगा. मराठीमधूनच कमेंट करा मला, मला इंग्लिश समजत नाही. आणि मेन म्हणजे लाईव्हला पण मी फर्स्ट टाइमच आले. चला पटापट बहिणींनो, भावांनो, आपल्या लाईव्हला हे करा, जॉईन करा पटापट.
लाईव्ह लाईक करा.
आपल्या लाईव्हच्या व्हिडिओला पण लाईक करा. नवीन कोणी असताना तर सबस्क्राईब करा. चला लवकर या पटापट पटापट. हे बघा, लाईव्हला येणाऱ्याला मी नळ्या पण देणार आहे खायला. चला लवकर, चलो चलो लवकर आओ, लवकर लाईव्ह पे आयो, नली खाओ भाभी जी. चला युट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग सर्वांना.
शुभ सकाळ.
युट्यूब फॅमिली सर्वांना शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदित जावा सर्वांचा.
हम्म. <laughs>
ये क्या है?
भाभी जी क्या है?
ये नल्ली है.
ये? हाँ, ये कुरमुड़ी बोलते हैं इसको, ज्यादा करके नल्ली बोलते हैं और पता नहीं हिंदी में इसको क्या बोला जाता है.
हिंदी में पता नहीं इस, इसको क्या बोलते हैं, लेकिन हम लोग इसको नल्ली बोलते हैं और कुरमुड़ी बोलते हैं. तो वही है ये, तेल में से तल के निकाला है.
हाँ.
चला बहिणींनो, भावांनो, आपल्या लाईव्हला पटापट या. आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला बहिणींनो, भावांनो, पटापट लाईव्हला या. सोलापूर आमच्या इकडं थोडं नेट चलत नाही ना.
थोडा थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी. पाऊस वगैरे चालू आहे इकडे. पाऊस कुठे कुठे आहे सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा पाऊस कुठं कुठं पडतोय. आमच्या इकडे तर आज सकाळपासून खूप पाऊस पडायला लागलाय.
जी नहीं, सोलापुर से नहीं, हम जालना जिला महाराष्ट्र से.
हम लोग महाराष्ट्र से है भाई साहब.
हाय.
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, पटापट या आपल्याला.
थोडं कुरमुड्या खातो तुमचं चालू द्या.
मस्त आहे तुमचं. बघा इकडं मी लाईव्हला बसले आणि हे सगळं नळ्या खायला लागले.
<laughs>
आम्ही माझ्या बहिणी भावासाठी तळल्यात.
हॅलो जी, हॅलो, हाय. मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका.
सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी मला मराठीत कमेंट करा. काय लिहिलं ते? दिसत नाही मला. बहिणींनो, भावांनो, काय करताय तुम्ही?
चला पटापट आपल्या लाईव्हला या. मी सर्वांना नळ्या आहे मस्त छान छान गरम गरम. बहिणींनो भावांनो गुड मॉर्निंग सर्वांना. बाकी सर्वांचं काय चाललंय, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात आणि मस्तच राहा. टेन्शन वगैरे कोणी घेऊ नका. सर्वांनी हसी मजाक मध्ये दिवस आपले काढा. अर्चना चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला या आपल्या. हे बघा इकडे मी लाईव्ह चालू आहे आणि हे इकडे नळ्या खायला लागले.
हम्म मी घेतो खाऊन.
हे बघा नळ्या खायला लागले. तुमच्यासाठी नाही हो, मी ह्या माझ्या फॅमिलीसाठी तळल्यात.
हं हम्म मला बाबा.
हा युट्यूब फॅमिलीसाठी तळल्यात, तुम्हाला नाही तळल्या. तुम्हाला देणार नाही मी आता.
हा
हा देणार नाही तुम्हाला, मागायच्या नाही मला नळ्या. चला चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. बहिणींनो भावांनो सर्वांनी या लाईव्हला. आणि आमचे व्हिडिओ कसे आहेत कमेंट,
जय भीम, जय शिवराय दादा.
आमचे व्हिडिओ कसे आहेत कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडे पाऊस वगैरे पडतोय का? आमच्या इकडे सकाळपासून खूप पाऊस आहे. आता थोडंसं उघडलंय तरी पण नेटवर्क काही चलत नाही, थोडं थोडं चलतंय, बंद पडतंय मध्ये मध्ये.
कुठे कुठे पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आपले रोज ब्लॉग पण येत आहेत ह्या चॅनलवरती. साडे अकरा वाजता याच्यावर व्हिडिओ टाकत आहेत आम्ही, त्याला पण सपोर्ट करा. मी तर कुरमुड्या खातो. हा
हम्म बघा नळ्या खायला लागलेत. मी ह्यांना सांगते पण तुम्हाला तळल्याच नाहीत ना, खाऊ नका तुम्ही.
नाही, कुरमुड्या कोणा कोणाला आवडतात कमेंट करून सांगा बरं. अरे आजच घरी मी बाबा खाऊ पण द्या ना, तिकडे लाईव्ह झालं ते काय म्हणते.
मग काय झालं घरी असलं तर? मी मी माझ्या खास म्हणजे युट्यूब फॅमिलीसाठी मी नळ्या ह्या तळलेल्या आहेत आणि हे खायला लागले. तुम्ही खाऊ नका, ग बसा. चला लवकर लवकर अर्चना चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
सुप्रभात, सुप्रभात. तुम्ही कुठे आहात? आम्ही जालन्यामध्ये आहेत. भाऊ दादा कोण असेल
बहिणींनो भावांनो
लाईक केले, thank you like केल्याबद्दल. आणि मराठीमध्ये करा, मराठी आणि हिंदीमध्ये, इंग्लिश आम्हाला दोघांना येत नाही. ते तुम्हाला पहिलं सांगतो, इंग्लिशमध्ये तुम्ही काही कमेंट केली त्याचा काही उपयोग होणार नाही.
काय का
त्यासाठी मराठीतच आणि हिंदीतच कमेंट करा, ही तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
कारण आम्ही त्याच आम्ही तुम्ही इंग्लिशमध्ये करताना तर आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे प्लीज बहिणींनो भावांनो तुम्ही सर्वांनी मराठीतच कमेंट करा.
लाईक केले, thank you दादा लाईक केल्याबद्दल तुम्हाला पण.
जेवढे ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ लाईक केलाय त्यांना सर्वांना thank you मनापासून. आणि नवीन कोणी असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा ह्या ताईला. तर चला पटापट लाईव्हला या बहिणीनो भावांनो, लवकर लवकर लाईव्हला या आपल्या. आणि आपल्या लाईव्ह कुठून कुठून बघतात कमेंट मध्ये पण सांगा मला. हे बघा मी इथं नळ्या बनवल्या, तळल्या आहेत, छान गरम गरम खायच्यात आता. डाळ भात केलाय, डाळ भातासोबत खायच्यात आम्हाला नळ्या. आणि तुम्ही पण या जेवायला युट्यूब फॅमिली.
चला लवकर लवकर लाईव्हला या. आपल्या सर्वांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. तुमचं सर्वांचं काय चाललंय? चाय पाणी झाली का? नाश्ता वगैरे झाला का? पाऊस पाणी कुठे कुठे पडतोय? आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे आज सकाळपासून. थोडासा उघडलाय, नेटवर्कला थोडं प्रॉब्लेम येते म्हणून बार बार मध्ये मध्ये अटकतंय.
आपला लाईव्ह कुठून कुठून बघतात?
बारा वाजले. आणि आपला लाईव्ह कुठून कुठून बघतात हे पण मला सांगा कमेंट मध्ये. बहिणीनो, भावांनो, तुम्हाला सर्वांना एकच सांगणार आहे वापस मी, मला इंग्लिश मध्ये कमेंट करू नका, मराठीतच करा.
हम्म हम्म एकच नंबर झाला कुरमुड्या राव.
हा, मी मी इकडं तुमच्याशी बोलते, तुम्हाला नळ्या केल्या तळून खाय, तुम्हाला केल्यात आणि हेच खायला लागलेत.
लयच भारी झालेत ना.
हा मग तुम्ही खाऊ नका ना, मी माझ्या फॅमिलीला द्यायला केल्यात तळल्यात.
कोण हा मग यांना कुठं काय काय म्हणतात सांगा बरं कमेंट करून.
बरं मला हे सांगा की ह्याला सगळेजण काय काय बोलतात? आम्ही तर ह्याला नळ्या बोलतो किंवा गावाला कुरमुड्या बोलते.
हम्म मग मोबाईल पडला तुमच्या नादात.
फोडला फोडला का?
नाही हाय.
तुमच्या नादात नाही, हे नळ्या खायच्या नादात पडला.
बर,
हा चला लवकर लवकर लाईव्हला या भावांनो, बहिणीनो, लाईव्हला या. चला, चहा पाणी झाली का? सर्व कसे आहात? बाकी सर्वांचं काय चाललंय? सर्वांची फॅमिली कशी आहे?
मी मुंबई आता दुबई वरून.
सर्व मजेत आहेत ना?
हो, तर तुम्ही दुबईवाला दुबईला राहता का दादा? Thank you, आपला व्हिडिओ दुबईवरून पण बघता तुम्ही, त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you सर्वांना आमचे व्हिडिओ लाईक केल्याबद्दल. आणि आमचा लाईव्हचा व्हिडिओ पण लाईक करा आणि आमचे ब्लॉग पण बघा. साडे अकराला कंपल्सरी रोज आमचे ब्लॉग येत आहेत. चला लवकर लवकर या लाईव्हला, जाऊ नका, कुणीच जाऊ नका, सर्वांनी लाईव्हला लाईव्हलाच थांबा, कारण या नळ्या आपल्याला संपवायच्या आहेत.
<laughs>
या नळ्या सगळे हेच खाऊन घ्यायला लागलेत. मी तुमच्यासाठी तळलेल्या आहेत आणि बघा हे खायला लागले. चला लवकर युट्यूब फॅमिली,
मी मुंबई पण आता दुबई वरून बोलतोय.
खाऊ द्या ना दादाला. अहो दादाला नाही खाऊ द्यायचे आहे, तुम्हाला तळलेत मी नळ्या. दुबईला जॉब करतो हो का दादा?
Thank you, खरंच तुमच्या खूप मनापासून आभार आहे, कारण की तुम्ही दुबईहून आपला व्हिडिओ बघताय.
Thank you दादा, तुम्हाला पण दुबईहून तुम्ही आमची व्हिडिओ बघताय, thank you मनापासून.
कुठून कुठून आपले व्हिडिओ बघतात नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंट मध्ये बी सांगा तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून कुठून बघतात, कारण आम्हाला पण कळन की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. आणि लाईव्हला येणाऱ्याने पण सांगा, लाईव्ह करा, लाईक करा व्हिडिओला पण.
हो का दादा? ठीक आहे ठीक आहे. फ्रेश होऊन नळ्या खायला या लाईव्हला पटापट. चला लवकर लवकर.
मी भरपूर खाया.
हे बघा, हे सगळे नळ्या खायला लागलेत. किती मोठ्या तळल्या होत्या मी, बघा काहीच नाही राहिलं. पटापट चला उठा लवकर, फ्रेश होऊन नळ्या खायला या लवकर लाईव्हला आपल्या. बहिणीनो भावांनो गुड मॉर्निंग सर्वांना. चाय पाणी झाली का? आमची चाय पाणी झालेली आहे. आमचा नाश्ता होणार आता, आम्हाला नाश्ता करायचा आहे, पण आम्ही थांबलोच कारण बारा वाजता मुलं शाळेतून येतात ना, त्याच्यामुळे आम्ही थांबलो. चला लवकर लवकर.
आणि खूप अभिमान कौतुक पण वाटतंय की आपला व्हिडिओ कोणीतरी दुबईवरनं बघतंय.
हो,
खरंच खूप छान वाटलं दादा तुमचा कमेंट ऐकून, तुम्ही दुबईवरनं आमचा व्हिडिओ वॉच करताय, त्यासाठी खरोखर तुमचे खूप खूप धन्यवाद.
दुबईला साडे दहा वाजलेत आताच. हो का दादा? कारण आम्हाला काही त्याचं माहितच नाही. बारा वाजलेत आता. हो आता बाराच वाजले. चला बहिणीनो भावांनो पटापट या लाईव्हला. लाईव्ह आणि मराठीमध्येच मला कमेंट करा, मी तरच तुम्हाला उत्तर देऊ शकते, कारण इंग्लिश मला समजत नाही. पटापट ज्यांनी जे जे लवकर लवकर नाही उशिरा उठले त्यांनी पटापट फ्रेश व्हा आणि आपल्या लाईव्हला या लवकर लवकर. बहिणीनो भावांनो आपला लाईव्ह आता रोज बारा बाराच्या आसपास येणार आहे. आपल्या लाईव्हला रोजच्या रोज यायचं तुम्ही सर्वांनी. आणि जर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा.
दीड तास आपण पुढे आहोत. हो,
हो हो,
इकडं साडे दहा वाजले, इकडं बारा वाजले ना.
मग त्या साईडला वेगळाच आहे ना. हा, इकडे आता बारा वाजायला लागले.
दुबईला आलो. कोणी कोणी मजाक बी करतंय, <laughs> कोणी कोणी इथून बी मजाक करतंय, मी इकडून बोलतोय तिकडून बोलतोय, असं
मजाक जाऊ दे. चला पटापट उठा बहिणीनो भावांनो, पटापट उठा. गुड मॉर्निंग सर्वांना. चाय पाणी झाली का तुमची सर्वांची? आमची चाय पाणी झाली. आता आम्हाला नाश्ता करायचा आहे, कारण पोरं शाळेत गेलेत, आम्ही पोरांची वाट बघतोय. पोरं आले की आम्ही सगळे एक सोबतच जेवणार आहोत. आणि इकडे नळ्या तर सगळं संपायला लागल्यात बघा.
खतम केलं.
हसत खेळत जीवन जगायचं. हो हो दादा, दादा बरोबर आहे तुमचं. काय जीवनामध्ये काय दुसरं, हसत खेळतच पुरी जिंदगी कशी तरी काढायची. चला पटापट लाईव्हला या आपल्या सर्वांनी, आणि लाईव्हचा व्हिडिओ पण लाईक करा, आणि नवीन कोणी असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट पटापट या आपल्या लाईव्हला. हो हो ना.
बारा वाजायला लागले. कधी जाणार आहे?
हम्म टाइम आहे अजून, जातो ना बारा वाजून दहा मिनिटाला.
दहा मिनिटाला नका जाऊ बारा वाजून.
मग
गुड मॉर्निंग सर्वांना. चला लवकर लवकर लाईव्ह या आपल्या बहिणीनो भावानो. हे बघा इथं मी कुरमुळे घेऊन बसले तुमच्यासाठी. जे पण माझे व्हिडिओ लाईव्हला येते त्यांना मी नळ्या देणार आहे खायला. चला पटापट या.
हम्म आणि मी काय खाऊ?
तुम्हाला द्या, तुम्हाला द्यायच्या आधी इकडंच खायला लागलेत. अरे वा, बस करा आता.
अरे देवा, खाऊ द्या ना होतो तुम्हाला.
चला चला चला, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सर्वांना. लाईव्हला या आपल्या अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाऊस कुठं कुठं पडतोय आणि आमचा लाईव्ह व्हिडिओ कुठून कुठून बघतात कमेंटमध्ये पण सांगा आम्हाला. लवकर लवकर व्हिडिओ लाईक करा आणि लाईव्हचा व्हिडिओ पण लाईक करा. चला लवकर लवकर या लाईव्हला. तुम्ही सर्व कशा आहात, बाकी तुमची फॅमिली वगैरे कशी आहे ते सर्व सांगा कमेंट मध्ये पण.
आणि व्हिडिओ खरंच इथूनच बघतात का उगा मजा करतात दुबईची <laughs> ते पण सांगा.
आणि बहिणींनो भावांनो, खरोखर आमच्यासोबत काय मजा करू नका.
हा मी तो कुरमुड्या खातो. हा
तुम्ही खात राहा, आपलं चालू राहू द्या खायचं. होय, हे ताट तोपर्यंत आहे संपून जात, मी लाईव्हला बसले तोपर्यंत.
<laughs>
चला या लाईव्हला आपल्या पटापट. चटपटीत नाही मिळत खायला दुबईला. हो का दादा?
दादा तुम्ही खरंच दुबईहून बोलतात का इथून आपल्या एरियामधून कुठून बोलत आहात, मजा करत आहात ते पण सांगा.
तुम्ही खरं दादा दुबईला राहतात का?
<laughs>
उगाच मजा करू नका आमच्यासोबत,
आपल्या इथून पण त्या दिवशी लाईव्हला मजा करत होते ना.
कारण आम्ही पण त्या दिवशी लाईव्हला आलतो तर असंच दोघं तिघ जण आमच्यासोबत अशी मजा करत होते, म्हणून आम्ही विचारतो. चला पटापट या लाईव्हला आपल्या. गुड मॉर्निंग सर्वांना. चहा पाणी झाली का? जेवण झाले का तुम्ही सर्वांचे? पाऊस पाणी पडतोय का? तुम्ही सर्व कशा आहात? तुमची फॅमिली कशी आहे? हो का दादा? बरोबर, काय हरकत नाही, जाऊ द्या. दुबईला राहता का तुम्ही? नाही, आम्हाला असं दुसरे पण मेसेज करतात ना, अशी मजाक पण करतात. काय नाही, आम्ही पण तुम्हाला असं सहजच विचारलं. चला पटापट लाईव्हला या, नळ्या खायला मस्त गरम गरम. चाय पाणी झाला का तुमचा? तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का? आमच्याकडे आज सकाळपासून खूप पाऊस आहे.
एवढ्या वर्षापासून
हा हा बरोबर आहे दादा. खोटं बोलून काय भेटणार आहे कुणाला, काय भेटणार आहे? पण कसं आमच्या पण एरियामध्ये भरपूर जण आहेत ना, खोटं बोलतात पण आमच्या एरियात पण भरपूर जण लाईव्हला पण येतात, येतात जातात, येतात जातात. कसं आयडी, फेक आयडी पण बनवतात ना, मग आपण ओळखू शकत नाही की हे लोक कोण आहेत. त्याच्यासाठी आम्ही विचारलं तुम्हाला. जर आम्ही जर विचारलं बद्दल तुम्हाला राग आला असेल तर सॉरी.
नाही मजा करतात ना त्यासाठी.
आमच्या इकडे भरपूर असे म्हणजे एरियामध्ये पण भरपूर जण असे मजा करतात, म्हणून विचारलं आम्ही तुम्हाला सहजच. चला लवकर या आपल्या लाईव्हला पटापट.
अरे आता ते खाली ठेव ना आता,
नाही आता हे तुम्ही खायला लागलात त्यांना दाखवणार आहे.
तिथं दाखवून काय भेटणार आहे तुला?
तर ते नळ्या बिळ्या बघते ना, त्यांना पण खाऊ वाटत, मग ते चढते ना घरी त्यांच्या बा
तू तळल्यास तळायच्या आधी तरी सांगायचं बाबा.
मग इकडेच होते अशी. हे खायला लागले सगळ्या नळ्या म्हणून लांब ठेवल्यात. गुड मॉर्निंग सर्वांना.
म्हणजे लपून ठेवा लागली.
चाय पाणी झाली का? पाऊस पाणी पडतोय का तुमच्या इकडं? तुम्ही सर्व कशा आहात? जाऊ नका लाईव्ह, लाईव्हलाच राहा.
मला जायचं शाळेत,
जा ना,
मग मी माझा फोन घेऊन जाईन.
मग काय करू मी?
मग तू कसं काय लाईव्ह करशील तुझा?
हे माझा आहे ना मोबाईल इथं. तर चला जाऊ दे, ह्यांना शाळेत जायचंय, पोरांना आणायला त्यांना जायचंय. मग ते आल्यावर मग तर बा बाय सर्वांना, भेटू आता नेक्स्ट लाईव्ह मध्ये.
बरं चला, बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, नेक्स्ट लाईव्ह मध्ये.
तर घ्या तोपर्यंत सर्वांनी जेवण खावणं करून चहा पाणी.
चला,
बाय. काय पॅक I
fake I D वाले भेटले ना तुम्हाला ह्या तर मला सांगा, मी
तुम्हाला तर सस्पेंड
सायबर ऍक्टिव्ह आहे
शोधून काढतो.
काढतो. ओके, thank you दादा.
ओके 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 चालेल दादा, thank you thank you. चला बाय बाय सर्वांना. आता आता आम्ही पण घेतो जेवण करून, ह्यांना पण जायचंय पोरांना आणायला. तर बाय सर्वांना.
त्यांची I D ठेवू आपल्याकडे.
Thank you दादा, तुम्ही अशी कमेंट केल्याबद्दल.
तुमची I D आहे मग आमच्याकडे, आम्ही आता ते सेट करून घेऊ.
ठीक आहे ठीक आहे, चला बाय.
बाय, घ्या काळजी आपली.
सर्वांनी घ्या काळजी आपली आपली.
आपलं आयुष्य खूप अनमोल आहे. सर्वांनी आपल्या आयुष्याची काळजी घ्या आणि घेतलीच पाहिजे.
आणि धोके जागी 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 कोणी जाऊ नका फिरायला विरायला. आता तर तुम्ही बघितलंच असेल कसे आपल्या इथं घटना घडलेली आहे. तर सर्वांनी आपल्या आपल्या स्वतःच्या जीवनाची काळजी घ्या. बाय.